भरणे गावचे माजी उपसरपंच व जयभवानी मित्रमंडळाचे सर्वेसर्वा श्री संतोषजी नलावडे यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवस सोहळ्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस व खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर, माजी आमदार व शिवसेनेचे उपनेते संजयराव कदम, माजी अभियंते रवी उदय जाधव, अमित कदम, भरणे गावचे सरपंच संतोष गोवळकर, काळकाई देवस्थानचे अध्यक्ष महेश जगदाळे, शैलेश चव्हाण, रवी पवार, युवराज गुजर, प्रकाश काळे, सचिन जाधव, रवींद्र बैकर, प्रणय ननावरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक निकम, संभाजी देवकाते सर, काकडे सर, माजी सरपंच संदीप खेराडे, भरणे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य विनयजी तोडणकर तसेच जयभवानी मित्रमंडळाचे सर्व सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी श्री संतोषजी नलावडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व त्यांना उदंड आयुष्य लाभावे अशा शुभेच्छा दिल्या.
उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे यांचा वाढदिवस आहे आणि आपण पाहत असाल, भाऊ या ठिकाणी आहेत आणि त्यांचा सगळा मित्रपरिवार आहे, सगळ्या स्तरातला, हा त्यांना शुभेच्छा द्यायला आलाय. आज 21 जून आहे आणि आज वर्षभरातला हा सर्वात मोठा दिवस आहे आणि ह्या मोठ्या दिवशी ह्या मोठ्या माणसाचा वाढदिवस आहे आणि म्हणून आम्ही आज त्याला शुभेच्छा द्यायला आलोय. या माणसाचं सामाजिक क्षेत्रामधलं काम उत्तम आहे. तत्परतेने धावून जाणे, प्रसंगी त्या ठिकाणी मदत करणे, अडीअडचणीमध्ये उपयोगी पडणे असा त्याचा हातखंड आहे आणि म्हणून ही सगळी मंडळी त्याला शुभेच्छा द्यायला आलेली आहेत. आई काळकाई चरणी प्रार्थना आहे की आमच्या संतोषला उदंड आयुष्य दे, त्याच्या हातून अशीच समाजसेवा यापुढे घडत राहून दे. या आजच्या त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सर्वांची त्याला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
आज 21 जून संतोष नलावडे, ग्रामपंचायत सदस्य भरणे यांचा वाढदिवस गणपती कृपा हॉटेलमध्ये साजरा होतोय. या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी मनसेचे नगराध्यक्ष, खेड नगरपालिका नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, आमचे रिटायर झालेले डेप्युटी इंजिनियर रवींद्र जाधव साहेब असतील, देवकाते सर आहेत, सरपंच भरणे गोळकर साहेब आहे, संतोष गोळकर आहेत, त्याच्यामध्ये भरणा काळका देवस्थानचे अध्यक्ष महेश जगदाळे, अमित कदम, विनय तोडणकर, इथे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विनय निकम, संतोष निकम, आपले सगळे युवराज वगैरे सगळे या ठिकाणी आले, सगळे शुभेच्छा दिले, सगळे सहकारी मित्र. आणि त्याचबरोबर भरणा ग्रामपंचायत सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याला मुकुट घातलेला आहे. पण तो पुढचं सरपंचाचं आरक्षण महिला आहे, पण महिला ह्याच्यातलं त्याची अपेक्षा आहे की ते आरक्षण बदलावं आणि हा मुकुट मला सरपंच म्हणून परत मिळावा. कदाचित तसं काळकाईच्या कृपेनं होईल. आम्ही सर्वांच्या वतीनं काळकाई कृपेच्या साकडं घालू काळकाईला की त्याला पुढचा सरपंच आणि त्याच्या जे काय मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण होत आणि आमचा एक मित्र त्याला दीर्घायुष्य लाभाची शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.